राज्याचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रफुल्लभाई पटेल साहेब, राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श्री सुनीलजी तटकरे साहेब, महिलाचे अध्यक्ष आणि त्यांच्या ह्या संयुक्त विद्यमानानं त्यांच्या विचारानं राज्यामध्ये गौरवरथ प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन, तालुक्यामध्ये जाऊन आपल्या पक्षाचे ध्येय धोरण सांगून ही संकल्पना आदरणीय राज्याच्या नेत्यांच्या मताने ही सगळ्या माध्यमातून चालू आहे. आणि म्हणून आज सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये रथाचं आगमन होत असताना ज्यांच्या हातात सूत्र आहे ते राज्याचे सेक्रेटरी श्री लतीफभाई तांबोळी आणि सांगलीचे माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, महिला जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष शिंदे मॅडम, तालुक्याचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष, राज्याचे युवकाचे उपाध्यक्ष समाधान काळे यांच्या सर्वांच्या विचारानं आज या रथाचं स्वागत आपण पंढरपूर शहरामध्ये, तालुक्यामध्ये मोठ्या थाटामाटात चालू झालेलं आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं जे दादांचे विचार आहेत, राज्याचे जे विचार आहेत, ते सर्वसामान्य घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या रथाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं अतिशय चांगल्या संकल्पनेतून हा रथाचं नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने या रथाचं स्वागत करतो.